तर नमस्कार शेतकरी भावांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे किसान फोर्समध्ये. तर आपल्याकडे लातूरवरनं, पुन्हा सांगलीवरनं, कोल्हापूरवरनं आणि गुलबर्गा कर्नाटकमधनं चार गाड्या बनवायला आलते. तर त्या गाड्या आपल्याकडे बनवून झालेल्या आहेत. तर ह्या गाड्या तुम्हाला शेतकरी बांधवांना शेतामधून माल वाहण्यासाठी, शेतमालाची वाहतूक करण्यासाठी, तसेच दूध व्यावसायिकांना जे आपल्याला चारा लागतंय जनावरांसाठी किंवा खुराक आणायचा असतंय किंवा गोट्यातलं शेण भरून बाहेर टाकायचं असतंय किंवा छोटे मोठे आमचे व्यावसायिक मित्र जेणेकरून वडापावच्या गाडीवाले असतील, भाजीपाला विक्रेते असतील किंवा इतर छोटे मोठे व्यावसायिक आहेत किंवा काही छोटे मोठे श ट्रॉली वाहणारे वगैरे, वजन वाहणारे किंवा हे व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी उपयुक्त ट्रॉल्या आपण बनवलेल्या आहेत. तरी एकदम मजबूत, दमदार, शक्तिशाली ट्रॉल्या बनवलेल्या आहेत. तरी तुम्हाला मी प्रत्येक गाडीची, प्रत्येक गाडीला आपण काय काय वापरलेलं आहे, काय काय फीचर आहे, तर मटेरियल कसं वापरलेलं आहे, त्याची मजबूती कशी आहे, ताकद किती आहे, ॲव्हरेज कसं आहे, जे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत तर त्या सगळ्यांची उत्तरं आज तुम्हाला आपण देऊयात. तरी आपण बघूयात आता या गाडीला. ही गाडी आहे ड्रीम युगा. तर ही गाडी आपल्याकडे सांगलीवरून आलेली आहे बनवण्यासाठी. तर आता ही गाडी बनवून कंप्लीट झाली आहे. तर ह्या गाडीला आपण रिव्हर्स फॉरवर्डमध्ये गिअर बॉक्स वापरलेला आहे. तर आपल्या ज्या गाडीमधनं शाफ्ट आलेला असतो त्या ठिकाणी आपण हा गिअर बॉक्स फिट करतो. हा गिअर बॉक्स जो आहे तो आपल्याला गाडी रिव्हर्स नेण्यासाठी, म्हणजे जर आपली गाडी वळवण्यासाठी वगैरे उपयुक्त येतो. तसेच आपल्या ज्या इंजिनची ताकद असते ती ताकद वाढवण्यासाठी ह्या गिअर बॉक्स काम करतो. तरी आपल्या गाडीचे जे चार गिअर असतील किंवा काही गाडीला पाच गिअर असतील, त्या गिअरमध्ये आपल्याला रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे रिव्हर्समध्ये पाच आणि फॉरवर्डमध्ये पाच अशा प्रकारे हा गिअर बॉक्स काम करतो. एकदम मजबूत, दमदार आणि पॉवरफुल आपण गिअर बॉक्स वापरलेला आहे. कारण बऱ्याच शेतकरी बांधवांचा प्रश्न असतोय की बाबा आमची गाडी तर शंभर सीसी आहे, सव्वाशे सीसी आहे, मग एवढा लोड गाडी वडल का? तर गाडी लोड वाढण्याचं कारण म्हणजे हा गिअर बॉक्स आहे. या गिअर बॉक्समुळे तुमच्या गाडीच्या इंजिनवर कुठलाही प्रकारचा लोड येत नाही, ताण येत नाही आणि या गिअरबॉक्समुळे आपल्या गाडीची ताकद वाढते. गाडी आहे त्या स्पीडमध्ये, म्हणजे काही जण विचारतात की बाबा आपली गाडी चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशीच्या स्पीडनं चालू शकते का? तर बिनधास्तपणे चालू शकते. आपण एकदम परफेक्ट बॅलन्सिंग केलेलं आहे गाडीचं शेतकरी मित्रांनो. तरी त्यानंतर आपण बघूयात ह्या गिअरबॉक्स मधनच आपण पीटीओ पॉवर पाठीमागे घेतलेले आहे आणि शाफ्ट वापरलेला आहे. पाठीमागे जरा कॅमेरामन खालनं दाखवा तुम्ही, तर आपण बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपण एकदम मजबूत हेवी चेसी तीन इंची चॅनल मध्ये चेसी बनवलेले आहे. खाली त्याला पाटे जोडलेले आहेत. पाठीमागे डिफरन्शियलचा गिअरबॉक्स आपण हाऊसिंग वापरलेला आहे. त्याच प्रकारे आपण ब्रेक सिस्टीम एकदम हेवी केलेली आहे आणि बांधणी बघा एकदम मजबूत हेवी आहे. हे हे जे चॅनल आहे ते एकदम मजबूत आहे, तीन इंची हेवी चॅनल आहेत. तसेच पाईप पूर्ण हेवी आहेत, खाली दोन इंचीचे पूर्ण हेवी पाईप वापरलेले आहेत. तसेच जे नटबोल्ट असतील किंवा पट्ट्या असतील किंवा पाटे असतील, बत्तीस इंचीचा पाटा आपण वापरलेला आहे, ज्याची कपॅसिटी दोन टन लोड क्षमता असलेली कपॅसिटी आहे. आणि आपली गाडी फक्त आपण एक टन लोड कपॅसिटी आहे असं सांगतो, म्हणजे डबल टनची कपॅसिटी आपण वापरलेली आहे. खालची बांधणी तुम्ही शेतकरी बांधवांना बघून घ्या, एकदम मजबूत दमदार बांधणी आपण या गाडीची केलेली आहे. तरी अशा प्रकारे आपण आता हे वरचं हौदा बघूयात. तर आपण जे ट्रॉली आहे वरची त्याची रुंदी आपण चार फूट देतो आहे आणि लांबी आपण जे पाच फूट देतो आहे. तसेच पाठीमागच्या साईडनं आपण बघू शकता, तर पाठीमागच्या साईडनं आपण तुम्हाला ट्रॉलीमध्ये चढण्यासाठी एक स्टेप दिला आहे, जेणेकरून तुम्ही असं इथं पाय देऊन वरती धरून आपण वर चढू शकतो. तसेच आपण हा फळका दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला मटेरियल भरण्यासाठी वगैरे किंवा हे करण्यासाठी बघा इझिली आपण हे वर खाली करू शकता, तुम्ही पाहिजे तसं इझिली हे करू शकता. तसेच शेतकरी बंधूंनो, आपण हा एकदम मजबूत पत्रा वापरलेला आहे, एकदम चांगली बांधणी केलेली आहे. तरी ज्यांना अजून ह्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन पाहिजे असतील त्या प्रकारे आपण बांधणी करून देतो. आपापल्या ज्या शेतकरी बांधवांचं, ज्या व्यावसायिकांची जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण ही बांधणी, आपण या ट्रॉलीची बांधणी करून देतो. कारण आता जे शेतकरी बांधवांना ही बांधणी चालते, पण आपले जे दुसरे व्यावसायिक आहेत, वडापाव विक्रेते असतील, पाणीपुरी विक्रेते असतील, भाजीपाला विक्रेते असतील, त्यांच्यासाठी वरती आपण ह्याच्यावरती एक छत तयार करून देतो. जो छत तुम्ही इथं येऊन आम्हाला सांगू शकता, त्याप्रमाणे आम्ही तो डिझाईन करून तुम्हाला बनवून देतो शेतकरी बांधवांनो. तर आता काही शेतकरी बांधवांचा प्रश्न असा असतोय की बाबा आम्ही आता हा व्हिडिओ तर बघितलाय, पण आमचं घरापासून तुमचं शॉप भरपूर लांब आहे, दोनशे किलोमीटर आहे, तीनशे किलोमीटर आहे, चारशे किलोमीटर आहे, काहींचं इतर राज्यातनं व्हिडिओ बघितलेला असतंय. तर त्या शेतकरी बांधवांसाठी किंवा त्या व्यावसायिकांसाठी त्यांनी गाडी आम्हाला ट्रान्सपोर्टनं जर पाठवली तर आम्ही त्यांची गाडी इथं रिसीव्ह करतो, बनवून अशा प्रकारे आम्ही ट्रान्सपोर्टनं गाडी पाठवतो त्यांना रिटर्न. तर अशा प्रकारे आपण ही ट्रॉली एकदम म्हणजे तुमच्या गाडीचं कुठलंही मायलेज कमी होत नाही. म्हणजे समजा जर आपल्या शाईन गाडी असेल किंवा कुठली स्प्लेंडर गाडी असेल, तुमच्या गाडीला समजा पन्नास साठ सत्तर काय मायलेज असेल, तेच मायलेज आपली गाडी देते जर तुमचा रस्ता चांगला असेल तर. जर रस्ता समजा खराब असेल, शेतात असेल तर पाच दहा किलोमीटरनं आपलं मायलेज, समजा आपल्या गाडीला साठ किलोमीटरचं मायलेज असेल तर ती गाडी आपली पन्नास किलोमीटरचं मायलेज देते. तसेच कुठलाही तुमच्या क्लच प्लेटवर ताण येत नाही, इंजिनवर लोड येत नाही. तसेच आपल्या आपण अजून एक दुसरी गोष्ट सांगायची राहिली की आपल्या गाडीचे जे पाठीमागचे शॉक अप्सर असतात ते आपण पुढे अटॅच करून देतो, जेणेकरून तुमच्या गाडीवर लोड टाकल्यानंतर समोरचे शॉक अप्सर मजबूत राहावेत, दणकट राहावेत आणि तुम्हाला सस्पेन्शन चांगलं मिळावं. कारण पाठीमागं आपण पाटे वापरलेत, पुढे डबल शॉक अप्सर वापरलेत, गिअरबॉक्स वापरलाय, ब्रेक सिस्टीम वापरली, त्यानुसार एकदम परफेक्ट, दमदार, मजबूत, शक्तिशाली अशी ही बाईक ट्रॉली शेतकरी बांधव, वडापाव भाजीपाला विक्रेते, दूध व्यावसायिक, छोटे मोठे व्यावसायिक, फेरीवाले यांच्यासाठी एकदम परफेक्टली उपयुक्त आहे आणि बांधणी एकदम मजबूत आहे, दमदार आहे. ज्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ बघून जर म्हणजे हे असेल काय डाऊट असतील त्यांनी डायरेक्ट किसान फोर्समध्ये येऊन संपर्क करावा. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला लाईव्ह डेमो आपल्या गाडीचा पाहायला भेटल. कधी जरी आलात तरी लाईव्ह डेमो पाहायला भेटल. सोलापूर पासून अठरा किलोमीटर अंतरावर सावळेश्वर टोल नाक्याच्या पुढे आपलं किसान फोर्स म्हणून कंपनी आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या यंत्रांचा तसेच बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो पाहायला भेटल. डेमो पाहिल्यानंतर तुम्ही ज्या प्रकारे बदल सुचवताल किंवा तुम्हाला वेगवेगळी बांधणी करून पाहिजे असेल तर ते सगळ्या प्रकारची बांधणी तुमचं म्हणणं ऐकून त्याप्रमाणे आम्ही त्यामध्ये बदल करून बनवून देऊ. तरी शेतकरी बांधवांनो, आपल्याला कळकळीची विनंती आहे की ज्या शेतकरी बांधवांना अशा प्रकारची ट्रॉली बनवायची असेल त्यापर्यंत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तसेच आपल्या गावातील, आपल्या आसपासतील आपल्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून मोठ्या वाहनांमध्ये वगैरे खर्च करण्यापेक्षा त्यांना ही ट्रॉली बनवून आपला खर्च टाळता येईल. आणि जे शेतकरी बांधव आहेत, जे गरीब शेतकरी बांधव आहेत किंवा गरीब व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त ही ट्रॉली ठरेल असा आम्हाला विश्वास आहे. तरी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.